महाराष्ट्राच्या पंधराव्या विधानसभेसाठीचं मतदान आज सुरू झालेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग मतदानाचा टक्का वाढावा यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेतं आणि यावेळचा उपक्रम आहे गृहसंकुलांमध्ये मतदान केंद्र. आपण आता आहोत ठाण्यातल्या ऋतू पार्कमध्ये. या परिसरामध्ये मतदानाला कसा प्रतिसाद मिळतोय, मतदारांना कसं वाटतंय गृहसंकुलामध्ये मतदान करताना, आपण त्यांच्याशी बोलूयात. अ, काय वाटतंय तुला?
अ, खूप चांगली सोय आहे. अ, म्हणजे जनरली आम्हाला स्कू अ, श्रीरंग विद्यालयामध्ये जावं लागायचं, तर आता इथेच कॉम्प्लेक्समध्ये गेल्यामुळे थोडं ईज आहे. आणि ऑफिस गोईंगसाठी सपोज मी वर्किंग आहे, मला आता मला एक अर्धा तास लागेल and I'll be done with the voting. So good good provision.
Good provision definitely. Like just दोन मिनटं चालून यायला आहे, नाहीतर आधी खूप लांब जायला लागायचं काइंड ऑफ कम्पॅरेटिव्हली. आणि तिथे खूप सोसायटीजचं एकत्र असायचं, so it used to take a lot of time, पण आता it's better.
काका, मतदान झालेलं आहे, आपल्या बिल्डिंगच्या खालतीच मतदान केंद्र आहे, कसं वाटतंय?
खूप छान.
सुविधा?
खूप छान सुविधा, एकदम छान आहे. आणि यावेळेस बघितलं मी, मला प्रत्येक सोसायटीमधनं मला वाटतं बूथ दिलेले आहेत, त्यामुळे लोकांना अजिबात असुविधा होत नाही, उन्हात उभं राहण्याची गरज नाही आणि लाईनही त्या मानाने खूप कमी आहे.
कसं वाटलं इथे जवळच्या जवळ मतदान करताना?
जवळजवळ तर खूप खूप सोयीचं होत आहे, कारण मागच्या वेळेला लोकसभेच्या वेळेला खूपच त्रास झालेला, पण यावेळेला जरा व्यवस्था चांगली आहे, बरं वाटलं मतदान करताना.
कॉम्प्लेक्समध्येच असल्यामुळे खूप छान वाटतंय, जवळच्या जवळ आपलं पटकन होतंय, <laughs> त्रास नाही होत.
ऍक्च्युली हे बरं आहे, कारण काय की लांब जायचं म्हटलं की लोक कंटाळतात, ते राहू दे त्याच्यापेक्षा ऊन आहे वगैरे. हे आता सोसायटीत आहे म्हणजे उत्साहाने बाहेर पडतील.
आम्ही तर दर इलेक्शनला मतदान करतो, आता तर आणखी चांगलं झालं आहे आम्हाला.
यावेळेस इलेक्शनचं बूथ इथे केलं त्यामुळे खूप धन्यवाद. आमच्यासारख्यांची खूप सोय झाली आहे येण्या जाण्याची.
बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो की आम्हाला दूर जावं लागतं, चालू शकत नाही, एवढ्या लांब आहे. आणि यावेळेला काय झालं, आमच्या शेजारीच, एकदम घराच्या शेजारीच, त्यामुळे जायला काही त्रास नाही आणि तिथं सोय चांगली केलेली आहे, व्यवस्थित आहे अगदी. सिनियर सिटीजनांना प्रथम आमचं पाच मिनिटात काम झालं, एकदम लगेच झालं, छान झालं.
नाही, रिस्पॉन्स तर चांगला येईल मला वाटतं, अ, पण I don't know about की किती मतदान होईल हे मला सांगता येणार नाही, पण डेफिनेटली रिस्पॉन्स असाय असायला हवा. ऋतू पार्कमधून तर सगळे येतील, I think so, because I am also from Ritu Park. <laughs>
गावात एक मतदार असू देत की रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समध्ये बाराशे मतदार, निवडणूक आयोगाने मतदानासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठाण्यामध्ये छत्तीस गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये त्यांच्या दाराशी मतदान केंद्र उभारली आहेत. साधना तिप्पनाकाजे, Shreshth Maharashtra, ठाणे.